जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN News. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकरोड जेल रोड येथील श्रमसंसार रो-हाऊस सोसायटीत गणेशोत्सव साजरा करण्यात आला. रहिवासी सोसायटीतील गणेशोत्सव दरम्यान कोरोना नियमांचे पालन करीत रहिवासी लहान मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा दररोज घेतल्या गेल्या. सकाळ सायंकाळ आरती करीत शेवटच्या दिवशी श्री सत्यनारायण पूजा आयोजित करून सोसायटीतील सर्व नागरिक महिलांनी प्रसादाचा लाभ घेतला.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
दिसूनच येत जीवा पाड जीव अमावर, जान आहे आमची तू शान गणराया, करतोस राज मनावर. धन्य माझा जन्म तुझ साथ लाभला, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
क्या बात है.
कुछ करो हाजी कुछ करो, बोलो गणपती बाप्पा मोरया.
मस्त, एकदम छान, जोरात टाळ्या.
बोलो गणपती बाप्पा मोरया, परेशान करे मुझे छोरिया.
उपस्थित नागरिकांच्या आणि अभिफाटे, नाशिकरोड.